तोंड वक्रतुंड त्रिनयना,
दास रामाचा वाट पाहे सदना,
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविलाधाता, सहस्रवदनी भूधर नपुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी तारा शक्ती अगम्या शिवभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमा ममसारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी अमृत भरिते सरिते अगदुरते वारी, मारी दुर्घट असुरा भवदुस्तर तारी, वारी माया पालट प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी चतुरानने कुश्चित कर्मांच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजभाळी, पुसोनी चरणातळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, यारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय म जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन बोनी पाता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निज दाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी इखरी शिखरी तुम्ही केला रहिवास, सज्योती स्वज्योती स्वयं प्रकाश, उजळीता पूर्ण रचिले मानस, उन्मनी सिद्धाता नित्य उल्हास, जय देवी जय देवी जय येडेश्वरी, तुझे स्मरणे मात्र दुरितापहरी. जय देवी जय देवी. कलियुगी अवतार साक्षादाविशी, कार्तिक मासे शुद्ध प्रतिपदेशी, सकळीक देव येती तुझ्या भेटीशी, ऐसा महिमा तुझा नकळे वेदाशी. जय देवी जय देवी जय येडेश्वरी, तुझे स्मरणे मात्र दुरितापहरी. जय देवी जय देवी. रंक विप्रदास स्मरणे आरती, आरती दासा कोटी मागे विभती, मल्हारीच्या मागे दर्या हस्ती, निजधामाशी देई चरणी विश्रांती. जय देवी जय देवी जय येडेश्वरी, तुझे स्मरणे मात्र दुरितापहरी.